भोकरदन शहरातील मिरची मार्केट तात्काळ बंद करून दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात यावी या मागणीसाठी आज नाकोडा नगर, श्रीकृष्ण नगर तसेच इंगळेवाडी येथील ग्रामस्थांनी निवेदन दिले. या निवेदनामध्ये म्हटले आहे की भोकरदन येथील मिरची मार्केटमध्ये व्यापाऱ्यांची दादागिरी वाढली आहे. तसेच या मिरची मार्केटमुळं या ठिकाणी ज्या पडलेल्या मिरच्या असतात त्यामुळे मोठा ठसका निर्माण होऊन याचा त्रास इतर राहणाऱ्या नागरिकांना होत आहे. त्यामुळे येथील मिरची मार्केट तात्काळ हलवा. त्याचबरोबर येथील येणारे जे व्यापारी आहेत हे रस्त्यावर दादागिरी करत असल्यामुळं येथे जाण्यायेण्यास मोठा त्रास निर्माण झाला असून याची तात्काळ बंदोबस्त करावा, अन्यथा या ठिकाणी उग्र आंदोलन करण्यात येईल. सोमवारपर्यंत हे सोमवारपर्यंत तात्काळ हे मिरची मार्केट दुसऱ्या ठिकाणी हलवा अशी मागणी या निवेदनात करण्यात आली. हे मिरची मार्केट हलवले नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू असा इशाराही येथील नागरिकांनी दिला आहे. बघूया भोकरदन नगर परिषद आणि पोलीस स्टेशन हे मिरची मार्केट कुठं हलवता येतं.
गोष्ट म्हणजे ते तिथे बसून दारू सुद्धा पितात आणि बाथरूमला गाडीच्या बाजूला जाऊन उभे राहतात आणि आम्ही महिलांनी बाहेर सुद्धा निघणं आमचं टाळतोय, कारण आम्ही तीन दोन वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत आम्ही बाहेर येऊ शकत नाही. आम्हाला खूप त्रास होतोय. आम्ही वारंवार यांना निवेदन दिलेले आहे आणि आता हे निवेदन पोलीस स्टेशनला, एक नगरपालिकेला आम्ही निवेदन दिलेलं आहे. यांनी तात्काळ आमची तक्रारीचे नोंद घेऊन आम्हाला काहीतरी न्याय द्यावा, कारण आम्ही सतत तीन वर्षापासून चकरा मारतोय पण आमच्या याला मान्यता अजून दिलेली नाहीये.
तुमच्या आता भूमिका काय असणार आहे सोमवारपासून?
आम्ही आता दोन दिवसाची यांना टायमिंग दिलेला आहे. आम्ही आता दोन दिवस यांनी नाही दिलं तर सोमवारी आम्ही क्रूर आंदोलन आम्ही छेडणार आहे. उद्या जर काय भविष्यात काही झालं, हाणामारी किंवा काही झाली फोडातोडी, याचं शासन जिम्मेदार राहणार, आम्ही जिम्मेदार राहणार नाही. आमच्यावर कोणतीही
रोल.
मी तळेकर सर, आर्य चाणक्य अकॅडमीचा संचालक. तिथून अ, रहदारीला होणारा त्रास मिरची मार्केटमुळं जास्तीत जास्त लहान मुलांना व वयोवृद्ध अ, स्त्रिया असतील, वयोवृद्ध अ, लोक असतील आणि विद्यार्थी, न्यू हायस्कूलच्या मार्गावरतीच अ, हे मिरची मार्केट आहे. बरं, मिरची मार्केट आहे तर ठीक आहे, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं ते चालवावं, पण हे मध्येच रस्त्याच्या मध्ये मिरच्या ज्या सांडलेल्या असतात तर त्याची स्वच्छते स्वच्छता पण केली जात नाही. पर्यायानं हे ब- मिरचीची, हिरव्या मिरचीचे बारीक झाल्याच्या नंतर पूड तयार होते आणि ह्या गा ज्या गाड्या आहे, अ, वाहनं, तर हे खूप स्पीडनं नेतात. यामुळं शिक अ, आपल्या विद्यार्थ्यांना पण त्रास होतो आणि ट्रॅफिक पर्यायानं जाम होते. तर हे तात्काळ थांबलं पाहिजे आणि यांना एखादा पर्यायी रस्ता किंवा मग हे मार्केटच अ, हललं पाहिजे, दुसरीकडे हललं पाहिजे, बस एवढंच सांगेल मी.